नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माणगावच्या पूजा वडगावे यांचा सत्कार. सानवी अंगणवाडी प्रशिक्षण केंद्र माणगाव येथील शिक्षिका पूजा वडगावे यांची माणगाव येथील शासकीय अंगणवाडीत मदतीसाठी नियुक्ती झाली आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी केंद्र प्रमुख सुनील चव्हाण यांच्या हस्ते त्यांचा पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी परीट मॅडम, नम्रता वाघमारे, प्रीती लोंढे, रोशनी माने, स्वाती कांबळे, माधुरी खरात, सोनाली कांबळे, प्रज्ञा लोखंडे तसेच सुहास खरात उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी उपस्थित शिक्षकांनी वडगावे यांच्यासोबत त्यांच्या कामकाजातील आठवणी शेअर केल्या आणि त्यांच्या कार्यशैलीचे विशेष कौतुक केलं. पूजा वडगावे यांचा अंगणवाडी शिक्षिका म्हणून अनुभव, बालकांसाठी त्यांनी घेतलेले उपक्रम व प्रशिक्षण वर्गातील त्यांचा सक्रिय सहभाग यामुळे त्या नेहमीच आदर्श ठरले आहेत. त्यांच्या शिस्तबद्ध आणि समर्पित कामामुळेच त्यांना ही नवी जबाबदारी मिळाली आहे. कार्यक्रमानंतर सर्वांनी वडगावे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि त्यांचे अभिनंदन केलं. कार्यक्रमाचे आयोजन साधेपणात पण अत्यंत आत्मीयतेने करण्यात आलं. S News Maharashtraसाठी सचिन लोंढे, हातकणंगले न्यूज प्रतिनिधी.